त्याचबरोबरीने संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचंही व्यासपीठावर आगमन होत आहे. माननीय दीपक बापू पवार यांना विनंती करतो की त्यांनी प्रदेश कराड उत्तरचे आमदार माननीय सुनील गव्हाणेंचा विद्यार्थी अध्यक्ष स्वप्नील वाघमारे यांनी करावं अशी मी विनंती करतो. स्वप्नील वाघमारे.
पाटील साहेब, मी जातीने पैलवान आहे, पडलो तरी मी परत तयारी करतो आणि रिंगणात उभा राहतो. त्यांच्या विरोधात परत मी उभा राहायला तयारी करून उभाच आहे. कामकाज चालू आहे, लोकांची गाठ्याभेटी चालू आहेत, लोकांची हितगुज चालू आहे, लोकांच्या मध्ये वातावरण निर्मिती अतिशय चांगली आहे. या वेळेला मुस्लिम समाजाने मला प्रथमतः बोलवून सांगितलं नाही की बापू, या वेळेला आमचा सगळा समाज तुम्हाला सहकार्य करणार आहे, तुम्ही बिनधास्तपणे उभा राहा. या सरकार विधानसभेला इथे एक थोडीशी वेगळी विचारसरणी म्हणा किंवा एक थोडंसं वेगळं वातावरण आहे. लोकांच्या मध्ये बदल करण्याची भावना प्रचंड आहे, पण ती लोक पुढे येऊन सांगत नाहीत, मनात ठेवतात. मी जेव्हा लोकांच्या पुढे जातो, बापू 100% उभं राहावा, आम्हाला ह्या वेळेला बदल करायचा आहे. का बदल करायचा आहे? तर गेली 50 वर्ष एका घरामध्ये आमदारकी आहे, आम्ही 50 वर्ष या कामकाज बघतोय, आम्हाला ह्या वेळेला बदल करायचा. का करायचा आहे? तर आम्हाला एकदा नवी संधी द्यायची. मग त्यांना मी हा प्रश्न विचारतो, गेली 2 टर्म मी तुमच्या पुढं उभा राहतोय, सातत्यानं तुमच्या पुढे त्यांच्या विरोधात लढत देतोय, तुम्ही विचार का केला नाही? त्यातला एक जण शहाणा माणूस मला म्हणला, बापू विचार करत नाही असं तुम्ही का म्हणता? गेल्या वेळेला तुम्हाला 76,000 मतं मिळाली होती, ही काय विचार केल्याशिवाय मिळाली का? म्हणजे म्हणलं बरोबर आहे. गेल्या वेळेला राष्ट्रवादीची एकही लोक तुमच्याबरोबर प्रचाराला नव्हती, सगळे असणाऱ्या लोक आमदाराबरोबर गेली, तुम्ही एकटे लढला, 76,000 लोकांनी तुम्हाला मतदान केलं. तुम्ही परत प्रयत्न सोडू नका, प्रयत्न जरूर ठेवा. पाटील साहेब, मी जातीने पैलवान आहे, पडलो तरी मी परत तयारी करतो आणि रिंगणात उभा राहतो. त्यांच्या विरोधात परत मी उभा राहायला तयारी करून उभाच आहे. कामकाज चालू आहे, लोकांची गाठाभेटी चालू आहेत, लोकांची हितगुज चालू आहे, लोकांच्या मध्ये वातावरण निर्मिती अतिशय चांगली आहे. या वेळेला मुस्लिम समाजाने मला प्रथमतः बोलवून सांगितलेलं आहे की बापू, या वेळेला आमचा सगळा समाज तुम्हाला सहकार्य करणार आहे, तुम्ही बिनधास्तपणे उभा राहा. पहिल्यांदा तुम्हाला मी हात जोडून माफी मागतो. 2चा कार्यक्रम आत्ता चालू झाला आहे, 3 तास लेट झाला. तुम्हाला तसदी झाल्याबद्दल मी आपल्या राष्ट्रवादीच्या वतीने मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. तिथे दहिवडीला कार्यक्रम थोडासा वेळ झाला, तिथून वेळ झाल्यामुळे पाटील साहेबांना यायला इकडे यायला उशीर झाला. पाटील साहेब 2-2.5 तास लोक बसली होती. सोयाबीन काढणी, लोकांचे बरेचसे कामकाज चालू आहे, तरी सुद्धा लोक इथे आली होती, पण वाट बघून गेली. त्यांना त्रास झाल्याबद्दल क्षमास्व. शिवस्वराज्य यात्रेच्या संदर्भात गेली महाराष्ट्रभर आपले पाटील जयंत पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे, सुप्रियाताई आव्हाड साहेब या मान्यवरांचा महाराष्ट्रभर दौरा चालू आहे. या दौऱ्यानिमित्त ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद मिळतोय. आज ते सातारा शहरामध्ये आले. गाडीमध्ये मी आणि पाटील साहेब बसलो होतो. मला थोडं बसल्या बसल्या त्यांनी चर्चा केली, दीपकराव थोडंसं सातारला वातावरण कमी दिसतंय, तुम्हाला लक्ष घालावं लागेल. मी म्हणलं काय हरकत नाही साहेब. पण पाटील साहेब, पहिल्यांदा मी थोडं आपल्या विधानसभेच्या बाबतीत बोलतो. सातारा विधानसभेला इथे एक थोडीशी वेगळी विचारसरणी म्हणा किंवा एक थोडंसं वेगळं वातावरण आहे.
लोकांच्या मध्ये बदल करण्याची भावना प्रचंड आहे, पण ती लोक पुढे येऊन सांगत नाहीत, मनात ठेवतात. मी जेव्हा लोकांच्या पुढे जातो, बापू 100% उभं राहावा, आम्हाला ह्या वेळेला बदल करायचा आहे. का बदल करायचा आहे? तर गेली 50 वर्ष एका घरामध्ये आमदारकी आहे, आम्ही 50 वर्ष या कामकाज बघतोय, आम्हाला ह्या वेळेला बदल करायचा. का करायचा आहे? तर आम्हाला एकदा नवी संधी द्यायची. मग त्यांना मी हा प्रश्न विचारतो, गेली 2 टर्म मी तुमच्या पुढं उभा राहतोय, सातत्यानं तुमच्या पुढे त्यांच्या विरोधात लढत देतोय, तुम्ही विचार का केला नाही? त्यातला एक जण शहाणा माणूस मला म्हणला, बापू विचार करत नाही असं तुम्ही का म्हणता? गेल्या वेळेला तुम्हाला 76,000 मतं मिळाली होती, ही काय विचार केल्याशिवाय मिळाली का? म्हणलं बरोबर आहे. गेल्या वेळेला राष्ट्रवादीची एकही लोक तुमच्याबरोबर प्रचाराला नव्हती, सगळे असणाऱ्या लोक आमदाराबरोबर गेली, तुम्ही एकटे लढला, 76,000 लोकांनी तुम्हाला मतदान केलं. तुम्ही परत प्रयत्न सोडू नका, प्रयत्न जरूर ठेवा. पाटील साहेब, मी जातीनं पैलवान आहे, पडलो तरी मी परत तयारी करतो आणि रिंगणात उभा राहतो. त्यांच्या विरोधात परत मी उभा राहायला तयारी करून उभाच आहे. कामकाज चालू आहे, लोकांची गाठाभेटी चालू आहेत, लोकांची हितगुज चालू आहे, लोकांच्या मध्ये वातावरण निर्मिती अतिशय चांगली आहे. या वेळेला मुस्लिम समाजाने मला प्रथमतः बोलवून सांगितलेलं आहे की बापू, या वेळेला आमचा सगळा समाज तुम्हाला सहकार्य करणार आहे, तुम्ही बिनधास्तपणे उभा राहा. ह्या सगळ्या गोष्टी या मतदारसंघाच्या बाबतीत आपण करतोय. तर मित्रांनो, आताच्या चाललेलं जे सरकार आहे, शासन आहे, त्या शासनाला मला एक थोडंच विचारायचं आहे. तुम्ही जेव्हा आमच्या बहिणींना 1500 रुपये देताय मानधन, मी त्यातल्या एकाच या शासनातल्या चांगल्या मातब्बर नेत्याला प्रश्न केला, तुम्ही 1500 देताय ना, जरूर द्या, पण थोडंसं चेंज करा. ते म्हणजे काय चेंज करा? फक्त एक सिलेंडर दर महिना 200 रुपयाने द्या. आमची महिला तुम्हाला परत काहीच मागणार नाही, आम्ही सुद्धा खुश होतो तुमच्यावर. एक सिलेंडर 200 रुपयात महिना देता येत नाही, आणि निवडणूक आली की 1500 रुपये फक्त तात्पुरते 3 महिन्याच्या बोली देणार आहे आणि तेही मताकरता देणार आहे. हे असं दिशाभूल करणारं सरकार आहे. त्यामुळं पाटील साहेब, इथं महिलांची संख्या बघा, चांगली संख्या आहे. ह्या महिलांना सुद्धा समजले काय करायचं काय नाही. त्यात एक मध्यंतरी एक चांगला जोक आला होता.
महिला एक अशी चालली होती, ती घसरून पडते. घसरताना अजित पवार साहेब आणि फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री तिला असे पकडतात आणि तिला वाचवतात. खाली पडली होती तिला उचलून ठेवतात. तिन्ही नेते त्या महिलेला म्हणतात की आता ताई आम्ही तुम्हाला वाचवले, तुम्ही आम्हाला मतदान देणार का? तर ती महिला म्हणते मी कमरेवर पडली, डोक्यावर नाही पडली म्हणजे. म्हणजे अशा पद्धतीच्या महिलांच्या आता जोक सत्ता आपल्याला ऐकायला मिळतात. प्रत्येक महिला सांगतात, बापू आम्हाला 1500 मिळतात, घेऊ द्या ना, का काळजी करताय, आम्ही मतदानाच्या वेळी करू ना काय करायची ती. म्हणजे या सगळ्या गोष्टी या शासनाच्या आता आपल्याला बारीक सारीक गोष्टी जर पाहिल्या तर या सगळ्या चाललेल्या गोष्टी मताच्या पेटीकरता चाललेल्या आहेत, बाकी काही त्यांचं चाललं नाही. आज महाराष्ट्रभर पाटील साहेब फिरतात, अमोल कोल्हे साहेब फिरतात, त्यांना मिळाला प्रतिसाद. आज एक विशेष सांगतो, 85 जागेकरता परवा टीव्हीला सांगितलं, पाटील साहेब आहेत, 2414 अर्ज आले पवारसाहेबांना मागणीचे. निवडून येण्याचा रेशो आज असा आला आहे की राष्ट्रवादीचा निवडून येण्याचा रेशो आहे 85 पैकी 80 सीट्स राष्ट्रवादीच्या लागतील. इतका रेशो आपल्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने आलेला आहे. म्हणून आज या शासनाच्या चाललेल्या थोतांडबाजी हे आपण सर्व लोकांनी जनतेपुढे मांडल्या पाहिजे. जनतेला सांगितलं पाहिजे की या शासनाच्या वेड्या शासनाच्या मार्गाच्या मागे लागू नका. जे येणारं शासन आहे हे ठाम आणि शाश्वत शासन आहे. महाविकास आघाडीचं शासन तेच आज आपल्या लोकांना चांगला न्याय, चांगला विकास ह्या सगळ्या गोष्टी करून देऊ शकते. म्हणून आज बराच वेळ झालाय, मला जास्त वेळ बरोबर नाही. त्या शासनाबद्दल जेवढं बोलल सांगेल तेवढं कमी आहे. आपल्याला प्रदेश अध्यक्ष साहेबांचं भाषण ऐकायचं, ते आपल्याला बरेच या ठिकाणी मार्गदर्शन करतील. म्हणून आपण या मेळाव्याला एवढा वेळ लागला तरी इथे एवढा वेळ थांबला त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातली सध्याची सरकारची परिस्थिती काय आहे, सरकार कशा चुका करते आणि कोणत्या महत्त्वाच्या चुका सरकारने अलीकडच्या काळात केल्या आणि समाजामध्ये सरकारच्या बद्दलच्या भावना काय आहेत, हे त्या छोट्याशा 40 मिनिटाच्या नाटकाने आपल्या सगळ्यांना लक्षात आले असतील. महागाई प्रचंड वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे, आपल्या देशात आणि महाराष्ट्रामध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांनी GST एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडून वसूल केलेली आहे की त्याच्या जीवावर सगळे चोचले सरकारचे सध्या चालू आहेत. लोकसभेच्या आधी सरकार जरा ताठ होतं, पण लोकसभा झाल्यानंतर सरकार मऊ झाले आणि सरकार शरण आल्यासारखं करतंय. तुम्ही मागाल तेच सरकार तुम्हाला द्यायला तयार आहे. त्यामुळे तुम्ही काय म्हणाल ते आपल्या साताऱ्यात काय पाहिजे असेल, जे इथल्या आमदारांनी खासदारांनी तुम्हाला दिलेलं नाही, ती गोष्ट जर आता मागितली तर हाच टाइम आहे त्यांच्याकडून मिळवण्याचा. पण काय मिळणार तर घोषणा मिळणार, काम काय होणार नाही. कारण आज सरकारने एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्णय घेतलेले आहेत. एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीत 56-56 निर्णय सरकार करते आणि त्याचा परिणाम हा होतोय की महाराष्ट्राची सरकारची तिजोरी ही मायनस व्हायला लागली आहे. म्हणजे प्रचंड मोठी तूट सरकारच्या तिजोरीत आज आहे. जवळपास 2,30,000 कोटी रुपये हे राज्याची राजकोषीय तूट झालेली आहे. आज राज्यातल्या सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत आणि जी कामं दिलेली आहेत ती कामं करण्यासाठी सरकारला पैसे नाही. त्यातनं ज्या घोषणा केलेल्या आहेत त्यासाठी सर्व पैसे त्या घोषणेसाठी एकत्रित करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि त्यामुळं सगळ्या फाईलवर महसूल विभाग किंवा वित्त विभाग असं लिहितोय, या योजनेसाठी पैसे नाही. आणि त्यामुळं राज्याच्या अर्थमंत्र्यांचं न ऐकता राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे दुर्लक्ष करून धडाधड योजना जाहीर करतात आणि हे दोघंही लाडकी खुर्ची असल्यामुळं खुर्ची सोडायला तयार नाही. एखादा बाणेदार असता तर म्हटलं असता हे चुकीच्या गोष्टी महाराष्ट्रात मी करणार नाही, पण तसं नाही आहे, खुर्ची लाडकी आहे आणि त्यामुळं लाडक्या खुर्चीसाठी काहीही अशी सरकारची सध्याची भूमिका आहे. आपली भूमिका लोकांना कळावी म्हणून सरकारने जाहिराती सुरू केलेल्या आहेत. जवळपास 275-300 कोटीच्या जाहिराती आहेत. पान उघडलं की तुम्हाला कुठल्याही देवाचं दर्शन करायची गरज नाही, एकनाथरावांचंच दर्शन तुम्हाला घ्यावं लागतं. पान वर्तमानपत्राचं पहिलं उघडा एकनाथराव आहेतच, चौथं उघडा एकनाथराव आहेतच, शेवटचं पान बघा त्यातही एकनाथरावच आहे. त्यामुळं आज आपल्या सगळ्यांनी यांच्या जाहिराती जर बघितल्या, आमचे देवाभाऊ 1500 रुपयाची जाहिरात चालू आहे सध्या, त्यात एक उपमुख्यमंत्री गायबच आहे.
त्यामुळं ते आणि मुख्यमंत्री अशीच ती जाहिरात करतात. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीलाही स्वतःकडे ओढायचा प्रयत्न तिघं करतायत. त्यामुळे त्या बिचाऱ्या लाडक्या बहिणीला प्रश्न पडलेला आहे कुणाकडे जाऊ, आणि तिला माहिती आहे की तिचा सक्का भाऊ आज सत्तेत नाही, त्यामुळे ह्यांच्याशी गोड बोलल्याशिवाय पर्याय नाही. सक्का भाऊ सत्तेत आला की त्या लाडक्या बहिणींच्या मतानेच येणार आहे सक्का भाऊ सत्तेत, आणि महाराष्ट्रात त्या लाडक्या बहिणी परिवर्तन करतील. कारण महाराष्ट्रामध्ये सत्तेत हे असले तरी एकही महाराष्ट्रातली बहीण आज सुरक्षित नाही. बहिणी आमच्या घराच्या बाहेर पडल्यावर सुरक्षित घरी येतील का याची आता खात्री झालेली नाही. आज महाराष्ट्रामध्ये लहान मुलं शाळेला पाठवताना देखील 10 वेळा माणसं विचार करायला लागलेत की शाळेत गेल्यावर काही अतिप्रसंग होण्याचा एखादी घटना जर बदलापूर सारखी झाली तर काय करायचं. त्यामुळे महाराष्ट्रात हे सध्याचं सरकार आपल्या आया बहिणींना सुरक्षितता देण्यासाठी पूर्णपणाने फेल झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी नवं सरकार आणण्यासाठी, कायदा व सुव्यवस्था उत्तम टिकवण्यासाठी लोकांची आज महाविकास आघाडीकडून अपेक्षा आहे. महाविकास आघाडीचं सरकार आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जाऊन आलो. महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे. एवढी लोकप्रियता ही पवार साहेब, उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेस या सगळ्यांची मिळून आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण आपल्या मतदारसंघात या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. खरं म्हणजे आजच सकाळी हर्षवर्धन पाटील साहेबांनी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यांना अनुभव आला तिकडे. जो अनुभव इंदापूरला आला तो अजून सातारकरांना येईना झालाय, परंतु तिकडं आलेल्या अनुभवानंतर त्यांनी तो पक्ष सोडायचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या त्यांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या काम करायला सुरुवात केली. आणि म्हणून माझी खात्री आहे की हळूहळू पुढच्या 8-10 दिवसात आणखीन काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले हे पवार साहेबांच्या बरोबर आपल्याला दिसायला लागतील. हे मी यासाठी सांगतोय की अनेकांची इच्छा आहे. एक नेते मध्ये मला भेटले, ते म्हटले की मतदारसंघात फिरून आलो तर सगळे लोक म्हणतात तुतारी हातात घ्या, नाही तर आपलं काही खरं नाही. त्यामुळे तुतारी निवडून येण्याचं गॅरंटेड चिन्ह आहे हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळे दीपकराव पवार साहेब तुम्ही जरा जोरात सर्व स्तरावर पोचा. मागच्या वेळी आलेलो जिल्हा मध्यवर्ती बँकेत आपली बैठक झाली, जिल्हा नाही पार्टी कार्यालयात बैठक झालेली.
त्यावेळी आपलं ठरलेलं की पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. अडथळे तर प्रत्येकाला आहे, तिथं बसलेल्या प्रत्येकाला अडथळे आहेत. आपण काय कोणी सत्तेवर नसतो, त्यामुळे अडथळे तर समोर येतच राहणार, पण त्याच्या पलीकडे जाऊन लोकसंग्रह आपला वाढवण्याची गरज आहे आणि तो लोकसंग्रह वाढवण्याचं काम अव्याहतपणाने आपण सगळेजण करूया. आज खरं म्हणजे बराच वेळ झालाय, 2 वाजता येणारे आम्ही इथं आत्ता आलो. खरं म्हणजे तिकडं शिवस्वराज्य यात्रा 11ला म्हणजे 10:45लाच आम्ही पोचलो, पण अमोल कोल्हेंचं हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना मुंबईहून निघून तिथे यायला जवळपास 3:15 वाजले आणि तोपर्यंत सगळी माणसं थांबलेली होती. आश्चर्य असं की इतका वेळ माणसं थांबतात आणि शिवस्वराज्य यात्रेत आमचे शिवस्वराज्य यात्रेचं म्हणणं काय हे ऐकण्यासाठी इतके तास लोक थांबतात, याचा अर्थ पवार साहेबांच्या नेतृत्वाशी या लोकांचा सगळ्यांचा जिव्हाळा फार जुना आहे. आज या महाराष्ट्रातल्या सगळ्या अवस्था बघितल्या तर महाराष्ट्रातला सामान्य मतदार हा राष्ट्रवादीच्या बाजूनं, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूनं झुकायला लागलेला आहे. तुमची देखील साथ जर तुम्ही केली तर सातारला देखील आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राष्ट्रवादी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी विनंती करतो. खरं म्हणजे कोरेगावची सभा 4 वाजता 5 वाजता सांगितलेली, त्यामुळे आता नाही निघालो तर कोरेगावकर आम्ही येणार नाही अशा मनस्थितीत जातील, त्यामुळं इच्छा असूनही जास्त लांब भाषण करत नाही. तुम्ही सगळे उशीर असताना देखील, उशीर झालेला असताना, अचानक हॉल बदलावा लागलेला असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आणि खास करून दीपक पवार यांनी ही व्यवस्था केली याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सुनील माने यांनी देखील हे आजचा दिवस आमचा तिन्ही सभांच्यासाठी त्या त्या ठिकाणी कोऑर्डिनेशन केलं, त्यांचेही आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.